पंढरपुरामध्ये माघी वारी निमित्तानं दर्शन घेत असणाऱ्या नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळतेय. भाविकांच्या स्वागतासाठी विठ्ठल मंदिर प्रशासन सज्ज आहे. तर विठुरायाच्या दर्शनासाठी 7 ते 8 तासांचा कालावधी लागतोय. कल्याण पूर्वमध्ये माघी गणपती उत्सवानिमित्तानं हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिलांची हजेरी पाहायला मिळाली. अनेक लोक आमच्या संपर्कात असून त्यांचा टप्प्याटप्प्यानं पक्षप्रवेश होईल, उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. नवी मुंबई येथील रबाळे MIDC परिसरात पैशांच्या वादातून दोन मित्रांनी एका मित्राची निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. सोयाबीन खरेदीला एक महिना मुदतवाढ द्या, अन्यथा राहिलेले सोयाबीन मुंबईतील अरबी समुद्रात फेकून देऊ, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक आणि अध्यक्ष रविकांत तुपकर यांचा सरकारला इशारा. मुंबई गोवा महामार्गाचे काम अपेक्षितच नव्हते, अनिवार्य आहे आणि मला खात्री आहे हे सरकार याबद्दल गंभीर आहे. हे सरकार दर्जेदार काम करेल, अशी प्रतिक्रिया विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. डेंग्यूसारख्या आजारावर गुणकारी असलेले ड्रॅगन फ्रूट सध्या महागलंय. 100 ते 150 रुपये, अगदी 50 रुपयालाही विकले जाणारे ड्रॅगन फ्रूट आता बाजारात 300 ते 350 रुपये किलो दराने विकले जात आहेत. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज जास्त आहे. हे कर्ज होण्यापाठीमागे अनेक कारणं आहेत, माजी खासदार राजू शेट्टी यांची प्रतिक्रिया. धनंजय मुंडेंनी त्यांचे संबंध मान्य केले होते, त्यामुळं कोर्टाने पैसे देण्यास सांगितले आहे. हिंसाचाराचा कुठेही उल्लेख झाला नाही, धनंजय मुंडे यांचे वकील शार्दुल सिंह यांची प्रतिक्रिया. बीडच्या पोटाळा तालुक्यातील मेंगडेवाडी शिवारात एका वयोवृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आलाय. बिबट्याच्या हल्ल्यात या महिलेचा मृत्यू झाल्याचा संशय परिसरातील नागरिकांकडून व्यक्त करण्यात आलाय. स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरे मारहाण प्रकरणी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सोलापूर पोलीस आयुक्तांची भेट घेतली. उपमुख्यमंत्री यांचा नांदेड दौरा सुरू आहे. या दौऱ्यादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शीख धर्माचे पवित्र असलेल्या सचखंड गुरुद्वाऱ्याचं दर्शन घेतलं.
मयत शिवकुमार शर्मा यांच्या अंगावर असलेल्या कपड्यावर जय श्री राम लिहिलं होतं, त्यामुळं त्यांची हत्या केली का, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी मंत्री नितेश राणे यांनी केली आहे. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात शिकणाऱ्या 17 वर्षीय विद्यार्थिनीनं आत्महत्या केली आहे. या प्रकरणात पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी बदनापूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवला असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. नाशिक पोलिसांकडून अवैध बांगलादेशी नागरिकांची शोध मोहीम सुरू आहे. नाशिकमधील एका परिसरात बांधकाम साईटवर काम करणाऱ्या 8 बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली आहे. शिवभोजन योजना बंद होणार नाही असे स्पष्ट करत सरकार गोरगरिबांच्या पोटाची व्यवस्था सुरळीत ठेवण्याबाबत पूर्णपणे सकारात्मक असल्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितले. धनंजय मुंडेंचे खोटे आरोप फेटाळण्यासाठी माझ्याकडे सर्व पुरावे आहेत, धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांचं स्पष्टीकरण. आम्ही आमचं भाग्य मानतो, शिवाजी महाराजांचा पुतळा टोकियोला जाणार आहे, त्याचं स्वागत आम्ही मुंबई आणि वरळीमध्ये करू शकलो हे आमचं भाग्य आम्ही समजतो, आमदार आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. ठाण्यातील वंदे मातरम संघ आयोजित माघी गणेशोत्सव सोहळ्यास भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपस्थित राहून बाप्पांचं दर्शन घेतलं. महायुतीच्या नेत्यांमध्ये सुसंवाद असून जनतेच्या हिताचं कार्य ते करत आहेत असं ते यावेळी म्हणाले. स्वातंत्र्यवीर सेवा प्रतिष्ठान आयोजित आनंदोत्सव संगीत समारोह 2025चं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची उपस्थिती होती. दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि मस्साजोग ग्रामस्थांनी भाजप आमदार सुरेश धस यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान आतापर्यंत झालेल्या तपासासंदर्भात चर्चा करण्यात आली.